घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता जानकीच्या हातामध्ये भरायला काही पैसे नसताना तिकडे गुलाब आलेला असतो आणि गुलाबला सगळी परिस्थिती समजलेली असते. मग गुलाबला सगुणाने सांगितलेलं असतं की माझे सगळे दागिने गहाण ठेवा आणि या सगळ्यामध्ये तुम्ही आता पैसे भरून घ्या. त्यावरती आता इकडे गुलाब जानकीला सांगायला येतो, जानकी वहिनी काळजी करू नका, मी पटकन दागिने गहाण टाकून पैसे आणतो. तितक्यात ऋषिकेश आणि गुलाबची भेट झालेली असते आणि ऋषिकेशला सगळा प्रकार कळलेला असतो. ओवीची तब्येत बरी नाही आहे, ओवी ॲडमिट आहे, तिच्या उपचारासाठी पैसे नाहीत म्हणून गुलाब आता आपल्या बायकोचे दागिने गहाण टाकायला निघालाय. पण त्याच वेळेला इकडे ऋषिकेशने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो आणि जेवढे पैसे हॉस्पिटलला भरायला आवश्यक असतात तेवढे पैसे घेऊन ऋषिकेश येतो. तोपर्यंत जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही अगदी वेळेवरती आलात, आपल्या ओवीच्या पैसे भरायला हवे होते, पण इतके पैसे तुम्ही आणलेत तरी कुठून? यावरती ऋषिकेश म्हणतो, ओवीसाठी वाटेल ते. आता ऋषिकेशने हे पैसे कुठून आणलेले असतात ते मात्र ऋषिकेश काही सांगत नसतो. त्याच वेळेला इकडे आता गुलाब म्हणतो, वहिनी साहेब, ऋषिकेश दादा मॅम सोनाराच्या दुकानात गेले होते आणि सोनाराच्या दुकानाचं नाव सांगितलं जातं. त्यावेळेला जानकीला समजतं की या सगळ्यामध्ये ऋषिकेशने आपलं कडं गहाण ठेवून पैसे आणलेत. ऋषिकेशला बाकी काही विचारण्याच्या आधी जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही कुठे होतात? ऋषिकेश सांगतो, ती खूप मोठी कर्मकहाणी आहे, म्हणजे या सगळ्यात आज मी जीवावरती बेतून माझ्या आलेला आहे. जानकी म्हणते, मला माहिती आहे, कारण मी ज्या वेळेला नानासाहेबांच्या इथून बाहेर पडले होते भेटून त्याच वेळेला मी ऐकलं होतं सयाजीराव आणि ऐश्वर्या या दोघांचं बोलणं, त्यांनी तुम्हाला मारण्यासाठी गुंड पाठवले होते ना? यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी या ऐश्वर्या आणि सयाजीरावांना मी सोडणार नाही आहे, कारण तुला सांगू का, या सगळ्यामध्ये मी त्या गुंडांना सयाजीरावांसोबत बोलताना ऐकलेलं आहे आणि ते बोलणं मी रेकॉर्ड केलंय. तू काळजी करू नकोस, आपल्याकडे ठोस पुरावा आहे. या वेळेला आपण आता सयाजीराव आणि आता इकडे ऐश्वर्या दोघांनाही तुरुंगात पाठवूनच गप्प बसायचं असं म्हटल्यावरती जानकी सांगते, सध्या आपण तो विषय नको, आपल्या ओवीच्या तब्येतीकडे काळजी देऊया. आणि दोघं जण डॉक्टर काय सांगतायत, ओवीची ट्रीटमेंट सुरू केल्यावरती काय रिझल्ट येतोय हे वाट पाहण्यासाठी बाहेर थांबलेले असतात. तोपर्यंत इकडे आता सौमित्र जानकीला फोन करतो. जानकीला सौमित्र फोन करतो आणि जानकी वहिनी, अगं काय झालं? गुलाब मला सांगत होता, गुलाब धावत पळत गेला, काही गडबड आहे का? गुलाब तसं काही बोलला नाही मला. यावरती आता इकडे जानकी सांगते, मला ना खूप मोठा धक्काच बसला, मी आईंना पण कॉल केला होता, यावरती सौमित्र म्हणतो, काय झालं? मग जानकी घडलेला प्रकार सांगते, कशा पद्धतीने ऋषिकेशवरती हमला झाला. नानासाहेबांच्या इथून म्हणजे आशीर्वाद बंगल्याच्या इथून जानकी निघाल्यावरती सयाजीराव आणि ऐश्वर्याचं कसं तिने बोलणं ऐकलं आणि त्यानंतर ऋषिकेशला शोधायला ती गेली. तोपर्यंत ओवीने केक खाल्ले आणि ओवीची तब्येत बिघडली, तिला फूड पॉयझनिंग झालं आणि मी तिला हॉस्पिटलमध्ये आणलं. मी सकाळी आईंना कॉल केला होता, पण ऐश्वर्याने कॉल उचलला, मग आईंनी कॉल कट केला. यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, वहिनी तुला सांगायला पाहिजे का की ऐश्वर्याच्या अंगामध्ये किती कलागती आहे. जी बाई नानांच्या तोंडून खोटं तुझं नाव काढू शकते ती आईला खोटं नाटं सांगून तिला हे करायला किती वेळ लागणार आहे? तू काळजी करू नकोस, मी येतो आहे, मी पैसे घेऊन येतो. त्यावर जानकी म्हणते, नाही भाऊजी, पैसे तर यांनी आणलेत. यावरती सौमित्र म्हणतो, दादाला काम लागलं का? जानकी सांगते, नाही, कामाच्याच निमित्ताने इकडे आता सयाजीरावांच्या माणसांनी हे सगळं केलेलं आहे, त्यांनी आपल्या आईचं कडं गहाण टाकले. यावरती आता इकडे सौमित्राला लगेच क्लिक होतं, अगं वहिनी, नाना तुला एका ह्याच्यावरती काय काढून दाखवत होते? एक कोरा कागद आणि ऋषिकेश आणि बांगडी. तर ऋषिकेश आणि बांगडी म्हणजे तेच नसेल ना, ते जे आहे कडं त्याच्याबद्दल नसेल ना? जानकी म्हणते, हो भाऊजी, कदाचित आत्ता तुम्ही म्हणताय ना तेव्हा मला क्लिक होतंय की कदाचित ते सगळं हेच असू शकतं. यावरती आता सौमित्र म्हणतो, जर का नानांना त्या कड्याबद्दल जास्त काही माहिती सांगायची असेल तर कदाचित ते कडं आपल्या हातात असणं आवश्यक आहे. तुला माहिती आहे का कोणत्या ज्वेलरी शॉपमध्ये दादा गेला होता? म्हणजे मी तिकडे जाऊन ते कडं परत मिळवू शकतो. असं म्हटल्यावर जानकी म्हणते, हो, गुलाबदादांनी मला सांगितलं. गुलाबदादांनी त्यांना एका ज्वेलरी शॉपमध्ये त्यांना पाहिलं, तो मला ॲड्रेस सांगितलेला आहे, मी तुम्हाला ॲड्रेस सांगू का? यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, हो, ते कडं मी घेऊन येतो. कदाचित ते कडं आल्यावरती ते कडं मी नानांना नेऊन देईन. त्या कड्याचं नक्की काय आहे ते कडं हातात आल्यावरतीच नाना सांगू शकतील. जानकी म्हणते, भाऊजी खरंच कदाचित असं असेल, तुम्ही एक काम करा, ते कडं सोडवा, पण इकडे आता ऋषिकेशला कळू देऊ नका, ते नानांकडे डायरेक्ट घेऊन जा. सौमित्र म्हणतो, ठीक आहे, त्या कड्याचे जे काही पैसे आहेत ते मी देतो आणि ते कडं सोडवून घेतो. असा विषय होतो. आणि आता इकडे जानकीला तो म्हणतो, मी आईला सुद्धा सांगतो, मी आईला सुद्धा ही गोष्ट सांगतो. असं म्हटल्यावर ती जानकी सांगते, ठीक आहे भाऊजी, मी इकडेच आहे, तुम्ही ते पहिलं कड्याचं बघा, तुम्ही इकडे येण्याची घाई करू नका. नानांना जोपर्यंत म्हणजे तिकडे कुणी नसेल तोपर्यंत ते कडं दाखवून काय सत्य आहे, काय सांगायचं आहे ते काढून घ्या. आता ओवीची तब्येत आउट ऑफ डेंजर आहे, फक्त तिला शुद्ध येण्याची गरज आहे, त्यामुळे धावत पळत इकडे येऊ नका. असं म्हटल्यावर ती सौमित्र म्हणतो, ठीक आहे वहिनी, मी ज्वेलरी शॉपमध्ये जातो.
असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती मग सौमित्र विचार करतो, आता मला सगळ्यात पहिले आईला सांगायला पाहिजे, ऐश्वर्याने ज्या काही कलागती केल्यात त्या तिला कळायला पाहिजे. तोपर्यंत अवंतिका येते, तिला पण हा प्रकार कळतो. अवंतिका म्हणते, नाही, या ऐश्वर्याची आता चांगली जिरवायलाच पाहिजे. मग आता इकडे सौमित्र सुमित्राला धावत पळत बोलायला येतो, आई ग, आई ग. यावरती सुमित्रा म्हणते, काय झालं? यावरती सौमित्र म्हणतो, घात झाला. रणदिव्यांच्या या कुळाचा सगळ्यात मोठा मुलगा आणि रणदिव्यांच्या या कुळातलं शेंडेफळ या दोघांचेही जीवावरती बेतलंय. सुमित्रा हादरते, काय बोलतोयस तू, काय झालंय? यावरती सौमित्र सांगायला लागतो, आई, ऋषिकेश दादावरती जीवघेणा हल्ला झालाय, त्याला या सगळ्यामध्ये हल्ला केलाय आणि तो जीवन मरणातून वाचून आलाय. आणि इकडे यावरती सुमित्रा म्हणते, आणि कोण? यावरती सौमित्र म्हणतो, ओवी. ओवी जीवन मरणाशी हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत होती, तिला भरायला पैसे नव्हते. तिकडे ऋषिकेश दादाला किडनॅप केलं होतं, तो तिकडे पकडून त्याला ठेवलेलं होतं. जानकी वहिनीकडे पैसे नव्हते म्हणून तिने सकाळी तुला कॉल केला होता. सुमित्राचे डोळेच उघडतात, काय बोलतोय सौमित्र तू? पण ती असं स्पष्ट काही बोलली नाही. मला ऐश्वर्याने सांगितलं की या म्हणून तुला फोन केल्यावरती आता इकडे सुमित्रा ऐश्वर्याला बोलवते, ऐश्वर्या, ऐश्वर्या इकडे ये. यावरती अवंतिका सांगते, जानकी वहिनीने पहिल्यांदा कॉल केला. पहिल्यांदा कॉल केल्यावरती त्यांनी तिला सांगितलं असेलच ना की मला ओवीसाठी पैसे पाहिजेत. पण तुम्हाला ऐश्वर्याने काय सांगितलं की या सगळ्यामध्ये जानकी वहिनीला हिस्सा पाहिजे, देव्हारा नकोय, तिला हिस्सा पाहिजे आणि दुसऱ्या वेळेला तुम्ही पैशाला नकार दिलात. सुमित्रा हादरते, नाही नाही, मी हे पाप कसं करेन? मला जर का माहिती असतं की ओवी मृत्यूच्या दारात आहे, मी दुसऱ्या क्षणाला पैसे घेऊन धावत गेले असते. मी कुणाची तरी वाट पाहिली असती का? इतकी निर्दयी वाटते का तुम्हाला मी? माझ्या हातून खूप मोठी चूक झाली. अवंतिका म्हणते, तुमच्या हातून चूक नाही झालेली आहे, चूक झालेली आहे, चूक नाही, गुन्हा केलेला आहे तो ऐश्वर्याने. ऐश्वर्याने तुम्हाला खोटं नाटं सांगितलं. आता या एका सिच्युएशनवरूनच तुम्हाला गोष्टी कळतील ना. ही एक सिच्युएशन अशी आहे की याच्यामुळे तुम्हाला या गोष्टी समजतील की कशा गोष्टी पलटल्या जातात. आता हेच सिच्युएशन नानासाहेबांच्या समोर कशावरून झाली नसणार आहे? नानासाहेबांना कोणत्या तरी दबावाखाली कशावरून अडकवलं नसणार आहे? कशावरून दबावाखाली त्यांनी नाव नाही घेतलेलं आहे? कळतंय तुम्हाला? आई, तुमच्यासोबत ही घटना घडली. तितक्यात ऐश्वर्या येते. ऐश्वर्या म्हणते, काहीही त्यांच्या डोक्यामध्ये भरवू नकोस हा. अवंतिका म्हणते, काही नाही. मग तुला जानकी वहिनीने फोन केला तेव्हा तू काय बोललीस? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, त्या मला तेच म्हटल्या, त्यांनी मला सांगितलंच नाही ओवीचं. त्या मला ओवीचं म्हटलं असतं तर मी ओवीचं सांगितलं असतं. यावरती आता इकडे लगेचच चिडलेला सौमित्र म्हणतो, ते मृत्यूच्या दारामध्ये झुंज देते आणि जानकी वहिनी तुला असं म्हणतील की मला पैसे पाहिजेत? लाज वाटते का तुला ऐश्वर्या? सुमित्रा म्हणते, भास करा, या सगळ्याचा शहानिशा नंतर करू, पहिलं मला ओवीला भेटायला घेऊन चला. यावरती ऐश्वर्या म्हणायला लागते, आई, तुम्ही तिकडे चाललात नाना ढकलणाऱ्या बाईला भेटायला? अवंतिका म्हणते, बास कर तुझा आता. आता सुमित्रा पण चिडते, ऐश्वर्या तुझा सोक्षमोक्ष नंतर लावते मी. कारण जानकी ओवी जर का मृत्यूच्या दारात आहे, पैसे हवे तर असं कसं बोलू शकते? कोणतीही आई असं बोलू शकत नाही. एक आई म्हणून मला माहिती आहे ना ऐश्वर्या, तू काय केलंयस, तू कसं केलंयस या गोष्टी मला माहीत नाहीयेत, पण या सगळ्याचा मी शोध घेईन इतकं मात्र नक्की. असं म्हणत सुमित्रा चिडते. तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश आणि जानकी दोघंजण डॉक्टरांची वाट पाहत असतात. ज्यावेळेला डॉक्टर येतात त्यावेळेला ते डॉक्टरांना विचारायला लागतात, काय झालं, ओवी कशी आहे? त्यावरती डॉक्टर आता सांगायला लागतात, हे बघा ओवीची ट्रीटमेंट पूर्ण झाली, तुम्ही पैसे भरल्यामुळे आम्हाला फटाफट सूत्र हलवता आली आणि त्यामुळे ओवी आता सुरक्षित आहे, काळजी करू नका. तुम्ही एखाद दिवसामध्ये तिला डिस्चार्ज घेऊन जाऊ शकता. 24 तास तिला अंडर ऑब्झर्वेशन ठेवूया, जेणेकरून जर काही प्रॉब्लेमॅटिक झालं तर आपण तिला या सगळ्यामध्ये पाहू शकतो. पण त्यानंतर तिच्या खाण्यापिण्याची काळजी घ्या, तिला गोड गोष्टी जास्त खायला देऊ नका, त्याची तिला कदाचित ॲलर्जी होऊ शकते. त्यामुळे गोड गोष्टी न देता तिला नॉर्मल हेल्दी फ्रूट, ज्यूस या गोष्टी द्या. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, तुम्ही काळजी करू नका. डॉक्टर म्हणतात, इतका हलगर्जीपणा पण बरा नव्हे, तुम्ही दोघंजणं जर कामाला असाल तर ओवीकडे कोण पाहणार, ओवीच्या खाण्यापिण्याची काळजी घ्यायला पाहिजे. ऋषिकेश स्वतःला खूप गिल्टी समजत असतो. डॉक्टर त्याला सांगत असतात. त्यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, काळजी करू नका, मी सर्वतोपरी माझ्या मुलीची काळजी घेईल आणि धन्यवाद डॉक्टर, तुम्ही जे काही केलं ना आमच्या मुलीला वाचवायला त्यासाठी मी तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. असं म्हणत ऋषिकेश डॉक्टरांचे आभार मानतो. त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, जानकी काय अवस्था झाली ग माझ्या बायकोची आणि माझ्या मुलीची या ऐश्वर्या नावाच्या नालायक बाईमुळे आणि तो बायकोचा बैल सारंग यांच्यामुळे माझी मुलगी आणि बायको अशी रस्त्यावरती आली आणि त्या सुमित्रा रणदिवे यांना त्यांचाच पुळका आहे. नाही जानकी, बाद झालं आता. आता तर मला इतका पैसा कमवायचा आहे, इतका पैसा कमवायचा आहे की ह्या सुमित्रा रणदिवे आणि तो सारंग रणदिवे आणि सौमित्र सुद्धा या सगळ्यांच्या नाकावर टिचून त्यांच्यापेक्षा जास्त श्रीमंत माणूस मी होऊन दाखवीन. ऋषिकेश खूप चिडलेला असतो. आपल्या मुलीची, बायकोची ही अशी दळिद्री अवस्था बघून, त्यांना पैशा पैशाला मोहताब होताना बघून ऋषिकेशच्या मनात ऑलरेडी राग असतो आणि त्याच्यातच सारंग आणि आता सुमित्रा हे हॉस्पिटलला यायला निघतात आणि तो सगळा राग आता ऋषिकेश दोघांच्यावरती काढत या सगळ्यामध्ये जे काही ऐश्वर्याचं कारस्थान आहे किंवा ऐश्वर्याच्या या सगळ्या कामाचा जो काही लेखाजोगा आहे, जो रेकॉर्ड केलेला आहे गुंडांच्या तोंडून, तो दाखवायला सज्ज असतो. आणि योगायोग सुद्धा असा घडून येतो की सुमित्रा येते. मग जानकीला तोपर्यंत तो ऐकवत असतो. त्या रेकॉर्डिंगमध्ये जानकी हादरते. सयाजीराव सांगत असतात, आज त्याला पकडून ठेवा, उद्या त्याला तिळतिळ करून आपल्याला मारायचं आहे. जानकी हादरते, जर का ऋषिकेश सुटले नसते तर?
तर काय घडलं असतं? ती तोंडाला हातच लावते. देवी आईचीच कृपा म्हणायची की या सगळ्यामुळे ऋषिकेशचा जीव वाचला, असं म्हणत जानकी आता मात्र हादरलेली असते. त्याच वेळी सुमित्रा तिकडे येऊन उभी राहते. सुमित्रा उभी राहते आणि त्याच वेळेला इकडे आता जानकी समोर येते. सुमित्रा जानकीच्या समोर येते आणि ती सांगायला लागते, जानकी अगं सकाळी तू फोन केलास तेव्हा मला या गोष्टीची काहीच कल्पना नव्हती की ओवीसाठी तू पैसे मागतेस. यावरती जानकी सांगायला लागते, आई हे असंच आहे, आत्तापर्यंत आमच्यावरती जे काही आरोप झाले ते सुद्धा खोटे आहेत आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचा सगळ्यात मोठा हात आहे. गोष्टी अशा कॉम्प्लिकेटेड तिनेच सगळ्या केलेल्या आहेत, तिनेच हे सगळं बनाव रचलेलं आहे, असं म्हणत जानकी सगळी कर्मकहाणी सांगायला लागते. सुमित्राला कुठेतरी या गोष्टीवरती विश्वास बसतो, पण इकडे चिडलेला असतो ऋषिकेश. तो सुमित्राकडे पाठ फिरवून उभा असतो. आता चिडलेला ऋषिकेश म्हणतो, बाद झालं रणदेवीबाई, तुम्ही इथून निघून जा. जानकी यांना इथून निघून जायला सांग. जानकी म्हणते, असं काय करताय, अहो आई आहेत त्या, तुम्हाला जन्म नसला दिला तरी आई म्हणून तुम्ही मिरवलत. यावरती इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, नसतं त्यांनी काही केलं ना तर बरं झालं असतं, आज इतक्या यातना नसत्या झाल्या, आज माझी जी अवस्था आहे ती माझ्या लेकीची अवस्था व्हायला नको, म्हणून ह्यांना जायला सांग. त्यावरती तिकडे आता सारंग येतो. सारंग आल्यावरती काय, मग मात्र ऋषिकेश असा काही भडकतो, पहिला इथून निघ बायकोच्या बैला, तू इथून निघ. या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने जे काही कारस्थान केले ते ऐकवायची तुम्हाला दोघांना वेळ आलेली आहे, असं म्हणत आता इकडे ऋषिकेशने ते रेकॉर्डिंग काढलेलं असतं, ज्याच्यामध्ये गुंड सयाजीरावांना स्पीकरवरती बोलत असतात की सयाजीराव सांगत असतात, त्या ऋषिकेशला पकडलं ना, आता या सगळ्यामध्ये तुम्ही आता त्याचा तिळतिळ करून मृत्यू करा, कसा करायचा काय करायचा मी सांगतो. आणि त्यावरती गुंड म्हणतो, सयाजीराव विखे पाटील तुम्ही काळजीच करू नका. स्पष्टपणे नाव, स्पष्टपणे बोलणं, सगळं रेकॉर्डिंग ऐकल्यावरती सारंग सुमित्राचे डोळे फिरतात, त्यांना सगळ्यांना सत्य समोर येतं. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र सौमित्राने एकच दणका दिलेला असतो, तो म्हणजे या सगळ्यामध्ये सौमित्रने आणलेलं असतं कडं. ते कडं घेऊन सौमित्र नानांकडे निघालेला असतो. इकडे ऋषिकेशने रेकॉर्डिंग ऐकवत सुमित्रा आणि आता इकडे लगेचच डोळे उघडलेले असतात सारंगचे. मग जानकी सांगते, या सगळ्यामध्ये सयाजी काकांनी हल्ला केला पण त्यात ऐश्वर्या पण सामील आहे. सगळं सगळं पुराव्यासकट समोर आलेलं असतं. आणि फायनली या सगळ्यामध्ये सुमित्रा आणि सारंगची ऋषिकेशने बिन पाण्याने खरडपट्टी काढलेली असते. दोघांच्या चालतं केलेलं असतं. या सगळ्यामध्ये जानकीने त्याची साथ द्यावी का, की जानकीने ऋषिकेशच्या विरोधात जावं आणि पुन्हा एकदा इकडे सुमित्रा आणि सारंगला माफ करावं? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की.